बातमी भंडाऱ्यातून आहे. भंडाऱ्यामधील गोसेखुर्द धरणाचे तीन दरवाजे उघडण्यात आलेत. तीन दरवाजांमधून चारशे एक्केचाळीस क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. धरण पाणलोट क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस होतोय आणि त्यामुळे धरण क्षेत्रांमधील पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे आणि त्यामुळे धरण क्षेत्रातील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. भंडाऱ्यामधील गोसेखुर्द धरणाचे तीन दरवाजे उघडलेले आहेत. तीन दरवाजांमधून चारशे एक्केचाळीस क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. बातमी आहे सुप्रिया सुळे यांनी केलेल्या टीकेची. खासदार सुप्रिया सुळे यांनी लाडकी बहीण योजनेवरून सरकारवर निशाणा साधलाय. लाडकी बहीण योजनेचं श्रेय कोण घेतंय हे दिसतंय. कोविडच्या काळात सुद्धा सरकारनं प्रत्येक योजनेवर फोटो लावून श्रेय घेण्याचं काम केलं होतं, अशा शब्दांमध्ये सुप्रिया सुळे यांनी टीका केली आहे. लाडकी बहीण योजनेच्या फॉर्मवर मुख्यमंत्री शिंदेसह पंतप्रधान मोदींचा फोटो लावण्यात आलाय आणि त्यावरून सुद्धा सुप्रिया सुळे यांनी टीका केली आहे.
कोविडमध्ये स्वतःचे फोटो सोडले नाही. तीन पक्षाचं हे ट्रिपल इंजिनचं सरकार, कधी डबल इंजिनचं सरकार, नक्की किती इंजिनचं सरकार हे कळत नाही, कारण का प्रत्येक त्यांचा स्पोक्सपर्सन वेगळा नंबर ऑफ इंजिन सांगतो. त्यामुळे नक्की सरकारमध्ये किती इंजिनचा आहे हा पहिला प्रश्न, आणि कुणाचे फोटो घेऊन कोण काय क्रेडिट घेत आहे हे रोज आपल्याला त्यांच्या बॅनर वॉरमध्ये, महायुतीच ना, त्या महायुतीच्या बॅनर वॉरमधूनच आपल्याला कळतंय.